नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची ग्रँड आय टेन. मित्रांनो, ही जी गाडी आहे, ही गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, हा जो मॉडेल आहे गाडीचं, हा आहे दोन हजार पंधराचं, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये फर्स्ट ओनर गाडी आहे. एक लाख किलोमीटरच्या आसपास रनिंग झालेली आहे. गाडीचं थर्ड पार्टी इन्शुरन्स तीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत चालू आहे. ह्या गाडीची जी ऑफर आहे ती सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे. फायनल आपण तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला करून टाकू. लोन आपण या गाडीवरती तुम्हाला साडेतीन सव्वा तीनच्या आसपास लोन करून देऊ. तर येताना आधार card, pan card, bank passbook, सहा चेक, दोन फोटो घेऊन यावे आणि दोन शब्दात बसून व्यवहार फायनल करावे. सी एन जीची आर सी बुकवरती नोंद आहे, त्यामुळे काही हरकत नाही. गाडी समोरसमोर बघा, आवडली असेल तर लवकरात लवकर येऊन फायनल करा. बाकी याच्या व्यतिरिक्त चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आहे आपल्याकडं. हा जो व्हेरियंट आहे स्पोर्ट्समध्ये, स्टेअरिंगमध्ये सगळे गाणे बिणे सगळे वाजते, एअरबॅग वगैरे सगळे, कुशन बिशन टाईट आहे, इंजन कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपरची काही लफडे नाही. सगळ्या गोष्टी समोर समोर बघून घ्या. याच्या व्यतिरिक्तही चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आहे. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, फेसबुक ग्रुप आहे, यूट्यूब यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, फॉलो करा आम्हाला. चॅनलला पण लाईक करा, इतर मित्रांना पण शेअर करा व्हिडिओ. तर मित्रांनो, अशा अनेक गाड्या आहेत आपल्याकडं. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून गाडीचे फोटो बिटो मागून घेऊ शकता तुम्ही व्हॉट्सअपद्वारे. आणि लोन अख्ख्या महाराष्ट्रात आपण सगळीकडे करून देतो. एक्सचेंज पण होती आपल्याकडं, two wheeler, three wheeler, four wheeler काही पण एक्सचेंज होती. धन्यवाद.